भगवान शिव आणि देवी सतीच्या विवाहानंतर कैलास पर्वतावर आनंदाचे वातावरण होते. सर्वांनी हा विवाह सोहळा उत्साहाने साजरा केला. कैलासावर शिव आणि सती यांचे जीवन प्रेम अन भक्तीने भरले होते. दरम्यान सतीचा पिता दक्ष प्रजापती याला हा विवाह मुळीच मान्य नव्हता. त्याला शिव साधे बैरागी वाटत. म्हणूनच त्याने आपल्या राजसभेत आणि इतर देवांमध्ये शिवाची अनेकदा निंदा केली. शिव आणि सती यांना मात्र या सर्व गोष्टींमध्ये काही स्वारस्य नव्हते. काही काळानंतर दक्षाने एक भव्य यज्ञ आयोजित केला. त्यात सर्व देवदेवता, ऋषीमुनींना आमंत्रित केले, पण शिवाला मात्र बोलावले नाही. सतीस जेव्हा हे समजले तेव्हा तिला खूप दुःख झाले. तिने शिवांकडे आपल्या पित्याच्या यज्ञाला जाण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र शिवांनी तिला समजावले की जेथे आपल्याला मान नाही अशा ठिकाणी जाणे योग्य नाही. पण भावुक सतीने त्यांचे ऐकून कैलास सोडला आणि आपल्या पित्याच्या यज्ञस्थळी पोहोचली. मात्र सतीला पाहून प्रजापती दक्ष क्रोधित झाले. कटू शब्दांत आपला राग व्यक्त केला. सतीने त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत भगवान शिवाची महती सांगितली. मात्र त्यामुळे अजूनच संतापलेले दक्ष तावातावाने भगवान शिवाची निर्भत्सना करू लागले. सर्व ऐकूनही यज्ञात उपस्थित सर्व देवगण शांत होते. कोणीही शिवाची बाजू घेत नव्हते. अगदी भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवांनीही दक्षाच्या विरोधात एकही शब्द उच्चारला नाही. हे पाहून सतीचे मन विषण्ण झाले.
तिने दक्षाला रोखून प्रश्न विचारला, तुम्ही भगवान शंकरांचा अपमान कसा करू शकता? तेच संपूर्ण ब्रह्मांडाचे रक्षण करणारे आहेत. त्यांच्याशिवाय हे विश्व नाही. मात्र दक्षाने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून शिवाचा अपमान करणे सुरूच ठेवले आणि सतीसही अपमानास्पद शब्द सुनावले. सतीला हे सारे सहन झाले नाही. तिला जाणवले की ती आता या शरीरात राहू शकत नाही. जे शरीर शिवाच्या अपमानाचे साक्षीदार आहे ते मी ठेवू शकत नाही, असे म्हणत ती यज्ञकुंडाजवळ गेली. तिने डोळे मिटून भगवान शंकरांचे स्मरण केले आणि अग्निकुंडात स्वतःला झोकून दिले. त्या क्षणी संपूर्ण यज्ञस्थळी भीती आणि आश्चर्याचे वातावरण निर्माण झाले. सती अग्नीत समर्पित होताच आकाशातून गडगडाट झाला. भगवान शिवांना ही घटना तात्काळ समजली. संतापाने कैलास पर्वतावर त्यांनी तांडव सुरू केले. क्रोधाग्नीने थरथरत्या शरीरानेच त्यांनी आपल्या जटेचा एक केस उपटून पर्वतावर आपटला. त्यातूनच वीरभद्र प्रकट झाला. शिवाच्या आत्यंतिक क्रोधातून निर्माण झालेला वीरभद्र अतिशय उग्र, भयंकर आणि खूप शक्तिशाली होता. शिवाने वीरभद्रास दक्षाचा यज्ञ उद्ध्वस्त करून त्याला प्राणदंड देण्याची आज्ञा दिली. वीरभद्राने दक्षाच्या महाली जाऊन संपूर्ण यज्ञस्थळ नष्ट केले. दक्ष राजाच्या रक्षणासाठी पुढे सरसावलेल्या सैनिकांना यमसदनी धाडले. असे म्हटले जाते की दक्ष राजाने भगवान विष्णूंना आपल्या बचावासाठी आवाहन केले.
तेव्हा वीरभद्रास रोखण्यासाठी श्रीविष्णूंनी त्याच्यावर सुदर्शन चक्र सोडले, पण प्रचंड आणि बलशाली वीरभद्राने सुदर्शन चक्रही नियंत्रित केले होते आणि अखेरीस तलवारीच्या एका वाराने दक्षाचे शिर धडापासून वेगळे केले. मात्र नंतर दक्षाचे पिता ब्रह्मदेवांच्या विनंतीमुळे भगवान शिवांनी दक्षाच्या धडावर एक बकऱ्याचे शिर जोडून दक्ष राजाला पुनर्जीवित केले. सतीचे बलिदान अमर झाले आणि त्यानंतर ती देवी पार्वतीच्या रूपात पुन्हा जन्माला आली, जिथे पुन्हा तिचे आणि भगवान शिवांचे मिलन झाले. ही कथा केवळ प्रेमाची नव्हे, तर भक्ती, त्याग आणि श्रद्धेची अमर गाथा आहे, जी आजही सर्वांना प्रेरणा देते.